दिवसेंदिवस उन्हाळा इतका तीव्र होत आहे की एसी आणि कुलरशिवाय कामच शक्य नाही. महागाईच्या या काळात अनेक घरात तर एकच एसी आहे. घरातील सर्व सदस्य एकाच खोलीत जुळवून झोपत आहेत. ज्येष्ठ, लहान मुले, प्रौढ सर्वांना एसीमध्ये झोपावं लागतं. ज्या घरांमध्ये लहान मुलं आहेत त्यांनाही आई-बाबांसोबत एसी रूममध्ये झोपावं लागतं. जर तुम्ही तुमच्या बाळाला एसीमध्ये झोपवत असाल तर तुम्हाला थोडी काळजी करण्याची गरज आहे. नवजात ते 1 वर्षाच्या बाळाला एसीमध्ये झोपवल्यास काही गोष्टी या पाळाव्या लागतात, नाहीतर बाळाला एसीमध्ये झोपवणं महागात पडतं. मुलांना एसीमध्ये झोपवण्यापूर्वी कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत ते आता आपण पाहूयात. पहिली गोष्ट, तुम्ही लहान मुलांना एसीमध्ये झोपवू शकत नाही असं नाही, पण झोपवताना काळजी घेण्याची गरज असते. थंडीमुळे बाळाच्या झोपेत व्यत्यय निर्माण होऊ शकतो. परिणामी दुसऱ्या दिवशी झोपेच्या कमतरतेमुळे बाळ दिवसभर चिडचिड करत राहील, ज्याने तुम्ही देखील आजारी पडण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, जर तुम्ही तुमच्या बाळाला एसीमध्ये झोपवलं तर एसीच्या तापमानाकडे अवश्य लक्ष देण्याची गरज असते. तुमच्या गरजेनुसार तापमान सेट करू नका. जर तुम्ही ते 19 वर ठेवलं तर मुलाला थंडी वाजू शकते. असं कमी तापमान बाळाच्या आरोग्यासाठी योग्य नाहीये. घरात लहान मुले असतील तर एसीचं तापमान तुम्ही 23 ते 25च्या दरम्यान ठेवावं. जर तुम्हाला गरम वाटत असेल तर ते मध्ये थोडं तुम्ही कमी करू शकता आणि नंतर पुन्हा अवश्य ते वाढवायला विसरू नका. तिसरी गोष्ट, तुम्ही बाळाला ब्लँकेट किंवा चादरने व्यवस्थित झाकून झोपवायला हवं. त्याला पूर्ण कपडेसुद्धा घालायला हवेत. काही पालक उष्णतेच्या भीतीने आपल्या मुलांना फक्त बनियनमध्ये झोपायला लावतात, पण हे करणं चुकीचं आहे. अशाने लहान मुलांना सर्दी, खोकला आणि कफाचा त्रास होऊ शकतो. चौथी गोष्ट, एसीमधून मुलांना डायरेक्ट हवा लागेल अशा ठिकाणी त्यांना कधीही झोपवू नका. त्याला बेडच्या एका बाजूला झोपवायला लावा. एसीमधून भरपूर हवा लागते, त्यामुळे मुलाच्या चेहऱ्यावर, तळवे आणि डोक्यावर थंड हवा जाणार नाही याची काळजी घ्या. डोक्यावर वारा वाहिल्यामुळे मुलाला डोकेदुखीसुद्धा होऊ शकते. पाचवी गोष्ट, मुलाची त्वचा नाजूक असते. जर तुम्ही त्याला रात्री 6 ते 7 तास एसीमध्ये झोपू दिलं तर त्याची त्वचा कोरडी होऊ शकते, म्हणजेच ओलावा कमी होऊ शकतो. अशा वेळी तेल किंवा मॉइश्चरायझर, बेबी लोशन लावणं उत्तम. मोहरीचं तेल छाती, पोट किंवा पाठीवर लावता येतं. या गोष्टीने बाळाला उबदार वाटेल. सहावी गोष्ट, या व्यतिरिक्त शेवटचं म्हणजे दर आठवड्याला एसी साफ करत राहा. यामध्ये धूळ आणि घाण लवकर साचते आणि हवेतून खोलीत ती पसरते, त्यामुळे लहान मुलांना ॲलर्जी होण्याची शक्यता असते.